महाराष्ट्रामध्ये नवीन सत्ता स्थापन होत असताना मंत्रालयामध्ये फुलांची सजावट सुरू झालेली आहे. आज सायंकाळी मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis शपथ घेतील आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये नवीन मुख्यमंत्री तसंच इतर दोन उपमुख्यमंत्री यांचा सत्ता कारभार सुरू होईल. तत्पूर्वी महाराष्ट्रामध्ये मुख्यालय असणाऱ्या मंत्रालय परिसरामध्ये जे मुख्य दालन आहे, मुख्य गॅलरी जे आहे, त्या भागामध्ये फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. सामान्य प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून ही सजावट करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात सीएम ऑफिस आणि सीएम ऑफिसचा स्टाफ आहे मेन. तसंच मला वाटतं की सीएम ऑफिसकडनं वर पण त्यांच्या दालनाची सजावट सुरू झालेली आहे. उद्या आज शपथ घेतल्यानंतर उद्या पहिल्यांदाच येतील, त्यामुळे सगळी आज सायंकाळी येतील, त्यामुळे कदाचित अशा स्वरूपाची तयारी आहे. आणि आपण हे दृश्य बघितलं, अतिशय सुंदर इथे पूर्ण फुलांच्या माध्यमातून आकर्षक अशी जी रांगोळी म्हणतात, रांगोळी असते ती वेगळी असते, पण सजावट फुलांची इथे रांगोळी केलेली आहे. इको फ्रेंडली असा एक संदेश सुद्धा या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आहे. एकूणच सगळीकडे सत्ता स्थापनेचे प्रयत्न सुरू झालेले आहेत, वेगवेगळे सेलिब्रेशन सुरू आहे. तसंच मंत्रालयात सुद्धा मुख्यमंत्री कार्यालयाकडनं तयारी सुरू झाल्याचं दिसून येत आहे. अरविंद sir, Sagar Kulkarni, NDTV Marathi, Mumbai.